धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे इयत्ता पाचवी ते नववी तसेच अकरावीतील अध्ययनार्थी विद्यार्थी, शिक्षक, पालक यांचा एक दिवसीय मेळावा व ओपन डेचे आयोजन शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जाहिद समद सर, माननीय जावीद इक्बाल सर यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. विद्यार्थी, पालक व शिक्षकांमध्ये संवाद व्हावा, विद्यार्थ्यांची प्रगती समजावी या उद्देशाने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याची सुरुवात किरात व नात पठण करून करण्यात आली. यावेळी माननीय जाहिद समद सर यांनी पालकांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भात येणाऱ्या अडचणींवर आपण कसे मात करू शकतो व चांगल्या गुणांनी कसे प्रवीण होऊ शकतो, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनुशासनप्रिय बनवण्यासाठी पालकांनी कसे सहकार्य करावे याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शाळेतील सहाय्यक शिक्षक खलील अब्दुल शकूर sir, Taufiq sir, Navid sir, Shahina madam, Sufi Iqbal sir, Abid sir, Zameer sir, Jahid Munir sir, Ajit sir आदी वर्ग शिक्षकांनी वेगवेगळ्या विषयांवर उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, जावीद इक्बाल सर यांच्या मार्गदर्शनाने आरेफा मॅडम, शबाना मॅडम, बिल्किस मॅडम आदींचा सहकार्य लाभले.